गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. प्रत्येकाला लहानपणी शाळेत ही प्रार्थना नक्कीच शिकवली गेली आणि रोज पहाटे वदवून तोंडपाठही करवून घेतली. पण खरंच अजूनही ह्या श्लोकाचा खरा अर्थ आपल्याला समजला आहे का? हिंदू धर्मानुसार या सृष्टीचे निर्माते आणि पालनकर्ते त्रिदेव आहेत, म्हणजेच ब्रह्मा, विष्णू आणि महेश. या श्लोकाच्या पहिल्या ओळीत हेच सांगण्याचा प्रयत्न केला आहे की आपला गुरु हाच आपल्यासाठी ब्रह्माही आहे, तो विष्णूही आहे आणि तोच महेश म्हणजेच महादेवही आहे. दुसऱ्या ओळी सांगतात की गुरु हा साक्षात परब्रह्म आहे. अशा गुरुला मी वंदन करतो, नमन करतो. हा श्लोक गुरुस्तोत्रमचा एक भाग आहे, ज्याला आदिगुरु शंकराचार्य यांनी आपले गुरु गोविंद भगवतपादा यांना समर्पित केला होता. हा झाला या श्लोकाचा अर्थ. पण तुम्हाला गुरु ह्या शब्दाचा शास्त्रानुरूप अर्थ माहीत आहे का? गु ह्या अक्षराचा अर्थ अंधार आहे आणि रू अक्षराचा अर्थ अंधार दूर करणारा असा आहे. म्हणून गुरु हा शिष्याचा अंधार दूर करणारी व्यक्ती आहे. गुरु हा शिष्याच्या आयुष्यातील अज्ञान दूर करून त्याला ज्ञानाच्या दिशेने घेऊन जाणारी व्यक्ती आहे. गुरु या शब्दात पुढे काळानुरूप बदल झाला, जसं की गुरुजी, शिक्षक, मास्तर, शिक्षिका, मास्तरीनबाई, मॅडम, टीचर. पण ह्या सर्व शब्दांमागची भावना तीच, गुरु आणि शिष्याचं नातंही तेच. तुम्हालाही प्रश्न पडला असेल ना की आज हा आम्हाला गुरुविषयी इतकी माहिती का सांगतोय? तर आज आहे एकवीस जुलै दोन हजार चोवीस मधील आषाढ पौर्णिमा म्हणजेच गुरुपौर्णिमा. हिंदू दिनदर्शिकेनुसार आषाढ महिन्यातील पौर्णिमेला हा सण साजरा केला जातो. म्हणूनच आज आपण जाणून घेणार आहोत गुरुपौर्णिमा ह्या सणाविषयी. नमस्कार, मी मनीष काविणकर आमच्या पुस्तकालयामध्ये तुमचं मनापासून स्वागत करतो. गुरुपौर्णिमेला आमच्या शाळेत एक उपक्रम केला जायचा. सकाळी सगळ्यात आधी आम्ही शिक्षकांना गुलाबाचं फूल द्यायचो आणि त्यांचा आशीर्वाद घ्यायचो. शाळेतील काही विद्यार्थ्यांना त्या दिवशी शिक्षक बनवलं जायचं. ते अगदी शिक्षकांचा पोशाख करून यायचे आणि आपल्यापेक्षा लहान इयत्तेमधल्या विद्यार्थ्यांना शिकवायचे. त्यावेळी गंमत वाटायची, पण आज त्यामागची दूरदृष्टी समजून येते की शिक्षक होणं, गुरु होणं किती कठीण आणि परिश्रमाचं काम असतं. कोणत्याही फळाची अपेक्षा न करता ज्ञान वाटत राहायचं. तुमच्या लहानपणी तुम्ही हा सण शाळेत कसा साजरा केला हे कमेंट करून आम्हाला कळवायला मात्र विसरू नका. गुरुपौर्णिमा हा सण फक्त भारतातच नाही तर Nepal, Bhutan, Cambodia, Thailand, Sri Lanka, Laos, Myanmar या देशांमध्ये सुद्धा साजरा केला जातो. हिंदू, जैन आणि बौद्ध धर्मातील लोक हा सण प्रामुख्याने साजरा करतात. पण हा सण नक्की साजरा का केला जातो? तर यामागे दोन महत्त्वाच्या लोककथा आहेत. एक म्हणजे महर्षी व्यास हे भारतीय संस्कृतीचे शिल्पकार आणि मूलाधार होते. भारतीय संस्कृतीची मूळ संकल्पना आणि पुढची जोपासना व्यासांनीच केली. व्यासांनी वेदांचे नीटपणे विभाजन केले आणि संपादन केले. पूर्वी वेद एकच होता, त्याचे चार भाग व्यासांनी केले. व्यासांनी महाभारत लिहिले. महाभारत हा जगातील सर्वश्रेष्ठ व अलौकिक ग्रंथ आहे. महाभारतात धर्मशास्त्र, नीतिशास्त्र, व्यवहारशास्त्र आणि मानसशास्त्रही आहे. व्यासांनी लोकांना वेदांचे धडे दिले, त्यामुळे त्यांना आद्य गुरु मानले जाते. गुरुपौर्णिमेला व्यासपौर्णिमा सुद्धा म्हटले जाते, कारण हा दिवस ऋषी महर्षी व्यासांचा जन्मदिवस म्हणून ओळखला जातो. म्हणून या दिवशी व्यास यांची पूजा करण्याची प्रथा आहे. व्यासांचा अंश मानून या दिवशी आपल्या गुरूंची पूजा केली जाते. ही झाली एक मान्यता. तर दुसरी मान्यता अशी आहे की बोधिप्राप्तीनंतर गौतम बुद्धांनी आपला प्रथम धर्मोपदेश सारनाथ येथे कौंडिन्य, वप्प, भद्दीय, असज्जी आणि महानाम या पाच भिक्खूंना दिला. आषाढ पौर्णिमेच्या ज्या दिवशी बुद्धांनी या पाच भिक्खूंना पहिला धर्मोपदेश दिला ती पौर्णिमा म्हणजे गुरुपौर्णिमा. मान्यता काही असो, पण गुरूंचा आदर करणे, त्यांचा सन्मान करणे ही एक चांगलीच शिकवण आपल्याला आपल्या संस्कृतीने दिली आहे. गुरु म्हणजे फक्त शिक्षक नाही, तर आई, बाबा, भाऊ, बहीण, मित्र कोणीही तुमच्या गुरुस्थानी असू शकतो. प्रत्येक ती व्यक्ती जी तुम्हाला मार्गदर्शन करून तुमच्या आयुष्यातील अंधार दूर करून ज्ञानाच्या उजेडात घेऊन जाते ती गुरु असते. जसं की पुस्तकं, पुस्तकंही आपले गुरु असतात. कळत नकळत आपल्याला घडवण्याचं काम करत असतात, आपल्याला मार्ग दाखवत असतात, आपल्या ज्ञानात भर घालत असतात. म्हणूनच आजच्या गुरुपौर्णिमेचं औचित्य साधून मला घडवणाऱ्या आणि आमच्या पुस्तकालयाच्या संपूर्ण परिवाराला घडवणाऱ्या गुरूंचे मी आभार मानतो.
तुम्ही देखील आभार म्हणून किंवा प्रेम म्हणून तुमच्या गुरूंना, शिष्यांना हा भाग पाठवायला विसरू नका. आणि तुमच्या आयुष्यात असं एखादं पुस्तक आलं का की जे वाचून तुमचं आयुष्य बदललं आहे किंवा तुमचे विचार बदलले आहेत, तुम्हाला चांगल्या गोष्टी शिकायला मिळाल्या आहेत, तर ते कोणतं पुस्तक आहे हे खाली कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. भेटूया पुढच्या भागात अशाच एका माहितीसोबत. तुमच्या आणि आमच्या ज्ञानात भर घालण्यासाठी त्याआधी आमच्या Pustakalay या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आमचा पुढचा भाग सगळ्यात आधी तुम्हाला पाहता येईल. तोपर्यंत कुठेही जाऊ नका, काहीतरी वाचत राहा, कारण वाचाल तर वाचाल.